हॅलो, मटण खाऊन आलो कशाचं?
आ मटण काय करतो मग आमचं नाही ध्यान झालं ना मटणाला,
हा, तुमचं वाटत राहिले तो काय आणले मी आता बरोबर.
आमच्या वाट्याचं होय.
हा.
अरे वा, बरं ध्यान झालं.
मग.
आता ही माग कशाला चाललं काय माहित.
आवळा लागेल.
ए नीट नीट की ही करा, सेटिंग नीट करा, नाही तर परत ती व्हायचं मधी खड्डा.
हा हा, ते सांगतो घ्यायची डाळ.
स्टेपनी लावत्यात ते नाही व्यवस्थित सेटिंग लावलं तर मधी खड्डा होतोय आणि कडनी चढ होतो.
तू उचलून हे कर, तुला गबाळ नाही उचलून.
परत जरा वेळ परत बघा,
लबाड काढ बरी.
एवढ्यातच गुतल.
रान वाढलं बरं का.
हा काकरल्यावर हडकलं ना, लय वल्ल होत.
हम्म.
आधी काकरून घेतलं होतं बघा ना, थोडासा फरक झाला, हवा पेलं तर.
वडा येईन आपल्याला.
मग आता सारं काढायचं, पडतंय व्यवस्थित सार. मुलालाच लावलंय सारं काढाय, त्यांना पण शिकलं पाहिजे ना. हाय आता जमतंय व्यवस्थित.
हा, असंच तिकडे येणार पुढे तिकडे गेलो ना.
हा त्या कडाला वल्लय, मग असंच वाटायचं गाडतंय का काय, असं काढायचं ना
हो.
सारं
बाप्पा असं काढाय ना,
ना.
असं काढा.
दरवेळेस असतात तसंच काढायचं,
हा हा, बस.
खाली वर सारं काढायचं.
बाप्पा असं काढलं ना पाणी बसेल वापर है ना.
हम्म हा जाऊ का मी ते राहिलेला बांध काढू का?
हा हा हा, बरं काढ.
काढू का ते बांध? मग आता काय इथं काम नाही. काय झालंय, तणनाशक सगळ्या बांधांना मारले, दोन बांधांचं काही गवत जळलंच नाही. मग ते बांधाचं गवत काढते, जरा दिसायला पण चांगलं दिसतंय ना. बांध निर्मळ असले की वावर पण निर्मळ राहतात. तर मी निम्मा बांध काढलाय सकाळी आणि आता निम्मा काढते. राहिलेला काँग्रेसच आहे सगळा. कसं बांध निर्मळ तर रान पण निर्मळ राहते.
आता एवढं वाफ सार ओढून झालं म्हणजे मग जेवण करायला. पाण्याची बाटली. जेवायला तर काही भूक नाही लगेच. शेतकऱ्याचं कसं आहे, टायमिंग नाही, कधी भूक लागन तेव्हा जेवायचं, टाइम टेबल नसतो आपल्याकडं. आता फक्त पाणी. पोराला शिकवले चालवाय ट्रॅक्टर तर चांगलं सारही काढते. काकारलं पण त्यानेच चांगलं काकारले. इथलं रोप संपलं होतं, मग इथं टाकले काकरून. आणि नंतर परत रोपाच्या जागेवरचे पण लावून काढायचे, पण आधी तेवढं लावून घ्यायचे. मग तिथलं रोप उपटून काय संपन ते संपन, आणि मग राहिलेलं शिल्लक टाकायचं कोणाला तरी देऊन आणि रान नीट करून तेवढं पण लावून टाकायचे. गबाळाला मग कांद्याशिवाय रान आमच्या हातावर येत नाहीत, लय गवत. इथलं पण कांदा चांगलं फुटलेत, बारीक आहे अजून, म्हणजे कवळंच रोप होतं ना, ते एवढं काय दिसत नाही. चांगलं फुटलंय. तो काय इथं बांध, ह्याच रानाचा बांध राहिलाय आणि तिथलं एक तो एक बांध खुरपायचा आहे. हे दोन बांध एवढं घेते काढून. काय सकाळपासून काढले त्या तिथपर्यंत निम्मा राहिलाय. आता दुसरं काय काम नाही तर तेवढं बांध तर घेते काढून, दिसायला बी व्यवस्थित दिसतंय. चला, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून सांगा. चला बाय.